Maharashtra Janman Varta YouTube news चॅनेलच्या कोल्हापूर विभागीय कार्यालयाचा उद्घाटन सोहळा शुभेच्छांच्या वर्षावात संपन्न. सर्वसामान्यांचा बुलंद आवाज म्हणून ओळख असलेल्या महाराष्ट्र जनमन वार्ता यूट्यूब न्यूज चॅनेलच्या कोल्हापूर विभागीय कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज पोहाळे तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथे शुभेच्छांच्या वर्षावात संपन्न झाला. ॲडव्होकेट हरिश्चंद्र तडाखे यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यास पोहाळे तसेच परिसरातील मान्यवर, ग्रामस्थ, शेतकरी, विविध संस्था, संघटना, पक्षाचे पदाधिकारी तसेच लोकप्रतिनिधी, डॉक्टर्स आणि युवा वर्गाने उपस्थित राहून महाराष्ट्र जनमन वार्ताच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उद्घाटक हरिश्चंद्र तडाखे यांनी महाराष्ट्र जनमन वार्ताचे मालक संपादक संदीप तुकाराम खवळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र जनमन वार्ताच्या पुढाकारानं पोहाळे तसेच परिसरातील सार्वजनिक प्रश्नाबाबत मोफत विधिसेवा देण्याचं आश्वासन दिलं. पोहाळे येथील शेती क्षेत्रामध्ये गव्यांचं होणारं आक्रमण रोखण्यासाठी वनहद्दीत जाळी कुंपण प्रदीर्घ प्रयत्न करून मंजूर करून आणण्यामध्ये तसेच विविध सार्वजनिक प्रश्नांना वाचा फोडण्यात महाराष्ट्र जनमन वार्ताचं महत्त्वपूर्ण योगदान आहे, अशी भावना कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष व भाजपचे पन्हाळा तालुका उपाध्यक्ष युवराज रंगराव पाटील यांनी व्यक्त केली. दर्जेदार आणि जनहित डोळ्यासमोर ठेवून वार्तांकन करणं ही महाराष्ट्र जनमन वार्ताची खासियत आहे, असं प्रतिपादन डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी केलं. पोहाळे जंगल हद्दीत पूर्ण क्षेत्रात जाळी कुंपण करण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याचं आश्वासन बाजारभोगाव वन परिमंडळाचे वनरक्षक मच्छिंद्र नवाळे यांनी यावेळी दिलं. या प्रसंगी उद्घाटक ॲडव्होकेट तडाखे, पन्हाळा पंचायत समितीचे माजी उपसभापती बी आर पाटील, भाजपाचे पन्हाळा तालुका उपाध्यक्ष युवराज रंगराव पाटील, गुरुदेव दत्त दूध संस्थेचे चेअरमन विजय रखमाजी पाटील, पोहाळे ग्रामपंचायत सदस्य आर व्ही पाटील, डॉक्टर नरेंद्र पाटील, मारुती केरबाराने यांचा सत्कार करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास पोहाळे तर्फ बोरगावचे माजी सरपंच सुरेश पाटील, भाजपचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी गुरव, सहाय्यक कृषी अधिकारी मधुकर कुंभार, माही सेवा चालक संदीप काटकर तसेच पोहाळे येथील सर्जेराव श्रीपती पाटील, अर्जुन सुतार, श्रीमंत शिंदे, तानाजी संभाजी पाटील, निलेश घोलम, किरण माळवी, संजय जाधव, श्रीमंत शिंदे, अरुण पाटील, संदीप पाटील, सूरज पाटील पळवाडी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर नामदेव पाटील यांनी केलं, तर आभार सुनील पाटील यांनी मानले.